भारतात घुसखोरांची मनमानी चालणार नाही असं सांगत घुसखोरांवर कारवाई केली जाईल आणि देशाला त्याचे चांगले परिणाम दिसतील, पंतप्रधानांची बिहार दौऱ्यात ग्वाही. मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम आज भारत दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांची घेणार भेट. शेतकरी आणि वैज्ञानिकांची कठोर मेहनत आणि सरकारच्या धोरणामुळे देशाच्या कृषी वाढीचा दर 3.7% असून हा जगातला सर्वोच्च दर, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान. भारत आणि युरोपियन युनियन दरम्यानच्या प्रस्तावित मुक्त व्यापार करारावरील 14व्या फेरीच्या वाटाघाटी 6 ते 10 ऑक्टोबर दरम्यान ब्रुसेल्समध्ये होणार, वाणिज्य मंत्रालयाची माहिती. प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याचा आजचा शेवटचा दिवस. विवरणपत्र भरण्यासाठी केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाकडून एक दिवसाची मुदतवाढ. राज्यातील प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत उपचारांच्या संख्येत होणार वाढ. खर्चिक उपचारांसाठी निधीची तरतूदही केली जाणार. ठाण्यातील घोडबंदरवासियांची वाहतूक कोंडीतून होणार मुक्तता. जड वाहनं रात्री 12 नंतर सोडण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश. प्रशासनानं समन्वयानं काम करण्याच्या सूचना. आणि मराठवाड्यात दमदार पाऊस. बीड आणि अहिल्यानगरमध्ये पुरात अडकलेल्या नागरिकांना NDRFच्या मदतीनं सुरक्षित स्थळी हलवलं. नमस्कार.